पावले पावली तुझी आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलगा. भेदाभेदा मते ब्रह्माचे संवाद, आम्हा नको वाद तयाशी देऊ. तुका म्हणे अणु तुजविण नाही, नभाहू न पाही वाढ आहे. या अभंगाचा भावार्थ असा आहे की पावले पावले तुझी आम्हा सर्व. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही चालतो ते प्रत्येक पाऊल तुझ्यातच आहे. प्रत्येक क्षणी, प्रत्येक कृतीतून तूच व्यापून राहिलास. तुझा नको भाव होऊ देऊ. आपल्या मनात देवाव्यतिरिक्त दुसरा कोणताही भाव, विचार वा आकर्षण निर्माण होऊ नये. म्हणजे द्वैतभाव नको, सर्वत्र परमेश्वर दिसावा. जेथे जेथे देखे तुझीच पाऊले. जगात कुठेही पाहिले तरी तुझाच ठसा दिसतो. सर्वत्र तुझीच उपस्थिती जाणवते. त्रिभुवन संचले विठ्ठलगा. तिन्ही लोक म्हणजे भूलोक, स्वर्गलोक, पाताळलोक तुझ्याच पावलांनी पवित्र झाले आहे. विठ्ठल, तू सर्वत्र संचार करतोस. प्रत्येक ठिकाणी तुझाच प्रभाव आहे. भेदाभेदा मते ब्रह्मांचे संवाद. भेदाभेद म्हणजे देव आणि जीव वेगळे आहेत का, का एकच आहे, अशा तत्वचर्चा संत तुकाराम महाराज म्हणतात. अशा विवादात आम्हाला रस नाही. हे सगळे फक्त भ्रमाचे विषय आहे. आम्हा नको वाद तयाशी देऊ. आम्हाला या मतभेदामध्ये गुंतायचे नाही. आम्ही थेट अनुभवावर विश्वास ठेवतो की सर्वत्र तूच आहेस. तुका म्हणे अणु तुजविण नाही. तुकाराम महाराज म्हणतात, या सृष्टीत एकही अणू तुझ्याशिवाय नाही. नभाहू न पाही वाढ आहे. तुझा विस्तार, तुझी महती आकाशापेक्षा अधिक विशाल आहे. तू अनंत, सर्वव्यापी आणि सर्वाचा अधिष्ठान आहे.